नमस्कार, आशाई मसालेच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गावरान गवारची सुकी भाजी. ती बनवणार आहे मिरचीच्या ठेच्यामध्ये आणि ही भाजी आहे ना तुम्हाला टिफिनसाठी पटकट पटकन झटपट होणारी रेसिपी आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूयात. इथे पाव किलो गवार मी बारीक सुरीने चिरून घेतलेली आहे. एक मीडियम आकाराचा ब बटाटा घेतलेला आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे. अर्धा अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोचे खूप छोटे छोटे स्लाइस नाही करायचे, थोडे मीडियमच ठेवायचे. पाव चम्मच हिंग, अर्धा चम्मच धना पावडर, एक चम्मच बारीक किसलेला खोबरा आहे, थोडंसं कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, जिरं, अर्धा चम्मच हळद, शेंगदाण्याचं कूट, पाच ते सहा हिरवी मिरची, आठ ते नऊ लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक. मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे थोडंसं जाडसरच वाटून ठेवायचं. कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. त्यामध्ये घालायचे बारीक चिरलेला कांदा. यामध्ये घा घालायचं आहे बा ही मिरचीचा ठेचा जो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. मिरची कांदा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. मग त्यामध्ये घालायचा आहे पाव चम्मच हिंग, अर्धा चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच हळद. नंतर घालायचे एक चम्मच बारीक किसलेलं खोबरं. खोबरा घातल्यानंतर आपली भाजी मिलून येते. नंतर घालायचे अर्धा टोमॅटो, एक बटाटा. नंतर घालायचे बारीक चिरलेली गवार, चवीनुसार मीठ, थोडी शिजायला कोथिंबीर घालायची. एक दहा मिनिटं मंद आचेवर तिला शिजून द्यायची.
भाजी आता आपली शिजलेली आहे. यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचे कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक दोन मिनटं परत वाफ काढून घेऊया. आपली गावरान गवारची सुकी भाजी तयार आहे. रोज रोज मसालेदार भाज्या खायचा कंटाळा आला तर या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आशाई मसाले या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.